आम्ही लहानपणापासून नाशिकमध्ये राहत होतो. माझ्या वडिलांचेही लहानपण हे नाशिकमध्येच गेले. आमच्या घरी 2 ट्रक होते. वडिलांना आता ट्रक चालवणे काही जमत नव्हते, म्हणून आम्ही ड्रायव्हरही ठेवला. तसा आमचा तो ड्रायव्हरही प्रामाणिकच होता, म्हणून मला कधीकधी त्याच्यासोबत जावे लागे, कारण रात्री अपरात्री त्याच्यासोबत जाणे गरजेचे वाटत होते. आणि या दरम्यान एक भयानक अनुभव आम्हा दोघांसोबत घडला. मला आठवते त्या दिवशी रविवार होता. आमचा ड्रायव्हर राजू हा सुट्टीवर होता. ट्रकमध्ये काही मशिनरीचे पार्ट्स पडलेले होते. कदाचित ते पार्ट सोमवारला घेऊन जायचे होते, म्हणून मीही निश्चितच होतो. पण बहुधा मी जो विचार केला होता तो चुकीचा ठरणार होता याची मला कल्पना नव्हती. आता 5 वाजले होते. संध्याकाळ झाली होती. दिवस मावळत चालला होता. त्यातच मला फोन आला. तो फोन मुंबईवरून आला होता. कंपनीत उद्या काहीतरी व्हिजिट असल्यामुळे ते मशिनरीचे पार्ट्स आम्हाला सकाळपर्यंत तिथे पोहोचवायचे होते. मी त्यांना खूप टाळण्याचा प्रयत्न केला, पण ते माझे काहीच ऐकून घेत नव्हते. म्हणून मलाही त्यांचे ऐकावेच लागले. म्हणून मी त्वरित राजूला फोन केला आणि त्याला समजावून सांगितले. तसा तोही मान्यच झाला. पण कदाचित आज हे रात्री आमचं मुंबईला जाणं आमच्या चांगलंच जीवावर बेतणार होते याची आम्हाला दोघांनाही कल्पना नव्हती. आता काही वेळातच राजू आमच्या घरी येऊन पोहोचला. तसा मीही तयारच झालो. आता मध्यम अशी संध्याकाळ झाली होती. साधारण 6 वाजून गेले होते. थंडीचे दिवस असल्यामुळे गार अशी थंडी अंगाला झोंबू लागली होती. आता मी आणि राजू नाशिकवरून निघालो होतो. शहरात चांगलीच वर्दळ होती. राजू तसा अनुभवी ड्रायव्हर असल्यामुळे मला त्याला काही सांगायचे कामच नव्हते. तो आहे तसा मध्यम वेगात ट्रक चालवत होता. साधारण 5 ते 6 तासाचा रस्ता पार करून आम्ही मुंबईला पोहोचणार होतो. रस्ता तसा ओळखीचा होता, त्यामुळे राजूला आणि मला ओळखणारे ट्रक ड्रायव्हर हाताचा इशारा करत असताना दिसत होते. आता आमच्या दोघांच्या अशाच गप्पा चालू होत्या. काही गोष्टी तो मला सांगत होता, तर काही गोष्टी मी त्याला सांगत होतो. बघता बघता आता रस्त्यावर चांगलाच अंधार पसरला. काही येणाऱ्या गाड्यांचा प्रकाश चमकताना रस्त्यावर दिसत होता.
पण आता त्या रस्त्यावर जास्त काही वर्दळ दिसत नव्हती आणि एक शांतता पसरलेली होती. थंडीही चांगलीच जाणवत होती. जणू रस्त्याशेजारची झाडे निद्रेत गेलेली वाटत होती. त्यातच राजू मला म्हणाला, पुढे गेल्यावर चहा वगैरे पिऊया. मी त्याला मानेनेच होकार दिला. आता काही पुढे आल्यावर राजूने एका चहाच्या टपरीवर ट्रक थांबवला. आम्ही ट्रक खाली उतरलो आणि तिथे चहा प्यायला गेलो. ट्रक खाली उतरताच थंडी अंगाला स्पर्श करून जात होती. त्या रस्त्याच्या कडेच्या टपरीवर एकही चहा पिणारा दिसत नव्हता. तसे आम्ही दोघे तिथे जाऊन बसलो. चहा टपरीवाला तसा जुना म्हातारा वाटत होता. त्याने आम्हाला बघताच त्या कोळशाच्या चुलीवर चहा गरम केला आणि लगेच आम्हा दोघांना दिला. चहा तसा खूप चविष्ट होता, म्हणून मी त्या म्हाताऱ्याची प्रशंसाही केली. तसा तोही आनंदित झाला. आम्ही ज्या लाकडी बाकावर बसलेलो होतो त्या बाकाच्या मागच्या बाजूला एक म्हातारा अजून बसलेला होता. त्याचा चेहरा जरा काळपट पडलेला होता. कदाचित हे दोघे म्हातारे मिळून ही चहाची टपरी चालवत असतील असा विचार मी त्याच्याबद्दल केला. त्यातच तो बाजूला असलेला म्हातारा नुसता बघत होता आणि एक हास्य करत होता, म्हणून मीही त्याच्याकडे बघून हास्यच केले. आता आम्ही दोघेही तिथून निघालो. राजूने परत एकदा ट्रक चालू केला आणि तो ड्रायव्हिंग करू लागला. आता घेतलेल्या चहामुळे मला आणि राजूलाही बरे वाटू लागले आणि परत आम्ही गप्पा करत पुढे जाऊ लागलो. त्यातच आता आम्ही काही पुढे आल्यावर मला असे दिसले की रस्त्याच्या कडेला तोच म्हातारा उभा होता जो मला त्या चहाच्या टपरीवर दिसला होता. कदाचित मला काही भ्रम झाला असेल, म्हणून मीही राजूला त्याबद्दल म्हटलेच नाही आणि आम्ही परत पुढे निघून आलो. आता रात्र चांगलीच झाली होती. काळाकुट्ट अंधार जणू अजून भीती घालवत होता. त्यातच परत एकदा तो म्हातारा रस्त्याच्या कडेला उभा आहे असे मला त्या ट्रकच्या लाईटाच्या प्रकाशात स्पष्ट दिसले. म्हणून मी लगेच राजूला आवाज देत म्हणालो, अरे राजू, ट्रक थांबव. तसा राजूही काही वेळ घाबरलाच आणि घाबरतच त्याने ट्रक थांबवला. तसा मी त्याला म्हणालो, अरे तुला त्या रस्त्याच्या कडेला तो म्हातारा दिसला का नाही? त्यावर मात्र राजू सैरभैर बघत मला नाहीच म्हणाला. तसा तो म्हातारा ट्रकच्या काहीच लांब रस्त्यावर उभा होता आणि आता तो राजूलाही दिसला आणि राजूने तसाच त्याला आवाजही दिला. पण तो म्हातारा आवाज दिल्यावरही त्याच्या जागेवरून हलतही नव्हता. त्यातच मी राजूला माझ्यासोबत घडलेले सर्व समजून सांगू लागलो. मी त्याला म्हणालो, अरे असे कसे होऊ शकते? तोच म्हातारा त्या चहाटपरीच्या बाकावर आणि तोच म्हातारा या हायवेवर दोन वेळेस कसा दिसू शकते? मी राजूला हे सर्व सांगताच राजू माझ्यावर हसायला लागला आणि मला म्हणाला, अरे बाबा, तुला काही भ्रम वगैरे झाला असेल. त्या चहा टपरीवर फक्त एकच म्हातारा होता, दुसरे तर मला कोणीच दिसले नाही.
मी त्याला खूप पटवून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो माझ्या ऐकत नव्हता. त्यातच समोर तोच म्हातारा रस्त्याच्या कडेला उभा होता आणि आता आम्ही दोघेही ट्रक उभा करून त्याला बघत होतो. आता मात्र राजू रागातच ट्रक खाली उतरला आणि त्याच्याकडे जाऊ लागला. तसा मीही ट्रक खाली उतरलो आणि त्याच्यासोबत तिकडे त्या म्हाताऱ्याकडे जाऊ लागलो. पण मला त्याबद्दल खूप भीती वाटत होती. त्यातच आम्ही जसे त्या म्हाताऱ्याजवळ जात होतो तसा तो आमच्या खूप लांब जात होता आणि त्या अंधारात तो अचानक कुठं गुडूप होऊन जायचा आम्हाला दोघांनाही कळत नव्हते. आता मात्र राजूलाही कळाले होते की हा काहीतरी भयानकच प्रकार आहे. म्हणून राजू आणि मी परत एकदा ट्रकमध्ये परतलो आणि पुढच्या मार्गाला निघालो. पण आता आम्ही दोघेही खूपच घाबरलो होतो. त्यातच आम्हाला परत तो म्हातारा त्या रस्त्याच्या कडेला दिसत होता. हा काय प्रकार होता आम्हाला काही कळत नव्हते. असे सतत आमच्यासोबत घडत होते. पण आम्ही मात्र तिथून पुढे कुठंच ट्रक थांबवला नाही आणि मुंबईला जाऊन पोहोचलो. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही घरी परतत असताना त्या चहाटपरीवाल्याला आमच्यासोबत घडलेला पूर्ण प्रकार सांगितला. तर तो त्यावर आम्हाला सांगू लागला, अरे जसे तुमच्यासोबत घडले तसेच काही एका ट्रकवाल्यासोबतही घडले. तो म्हातारा माझाच एक नातेवाईक आहे. त्याच्या अगोदर येथे चहाची टपरी होती. एका मंदधुंद ट्रकवाल्याने त्या चहा टपरीला धडक दिली आणि त्या धडकमध्ये तो चहा टपरीवाला जागेवरच सोडून गेला. पण अजूनही तो ट्रकवाला कोण होता ते समजले नाही. म्हणून सर्वच म्हणतात की तो चहा टपरीवाला अजूनही त्या ट्रक ड्रायव्हरच्या शोधात.